नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानातील महत्त्वाचे जे विषय आहेत त्याबाबतची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानातील कामांचं वर्गीकरण कसं करायचं आणि ही कामं लवकरात लवकर कशी पूर्ण करायची याबाबतची माहिती घेणार आहोत. तर इतकी सारी कामं या अभियानामध्ये आपल्याला करायची आहे. प्रत्येक विभागाशी निगडीत काम आहे आणि मग एकटं ग्रामपंचायत अधिकारी ही सर्व कामं करू शकत नाही आणि आपण त्यासाठी जी ग्रामस्तरीय समिती स्थापन केलेली आहे तर त्या समितीमध्ये सगळ्याच विभागाचे आपण अधिकारी कर्मचारी या समितीमध्ये घेतलेले आहेत आणि त्यांनी दर आठवड्याला आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांना या केलेल्या कामांचा आढावा किंवा केलेल्या कामांचं रिपोर्टिंग करायचं आहे आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी सर्व विभागांचं रिपोर्टिंग जे आहे ते संकलित करून आणि आपापल्या जे तालुक्याचे गटविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे ते रिपोर्टिंग करायचं आहे. म्हणजे आपण दर 15 दिवसांनी काय काय कामं केले आणि त्यामध्ये गुणांकनात आपली कशी वाढ होत आहे याबाबतचं रिपोर्टिंग आपल्याला करावं लागणार आहे. पण प्रत्यक्षात कामं कशी आपण विभागून घ्यायची की जेणेकरून आपलं हे उद्दिष्ट आहे लवकर साध्य होईल त्या दृष्टीने आज आपण माहिती घेऊ. बघा, we fail to plan, plan to fail. त्यामुळे आपल्याला अतिशय काटेकोरपणे नियोजन करायचं आहे. काहींनी नियोजन केलेलं देखील असेल पण काहींनी केलं नसेल, ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आता देखील अजून हातामध्ये आपला वेळ आहे, आता पण आपण व्यवस्थित नियोजन करूया. आणि ते नियोजन कसं करायचं तर वन टाईम ॲक्टिव्हिटी कोणकोणते आहेत की जेणेकरून आपले जे प्रश्नावलीतील बरेचशी कामं आहेत ती आपण लवकर साध्य करू शकतो, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ग्रामपंचायत अधिकारी सरपंच महोदय यांनी एक काम करायचं आहे. वन टाईम ॲक्टिव्हिटी जी आहे त्याची लिस्ट आपल्याला त्या प्रश्नावलीमधून सॉर्ट आउट करायची. तर वन टाईम ॲक्टिव्हिटी काय आहे तर उदाहरण दाखल मी तुम्हाला सांगते की तक्रार पेटी बसविणे, तक्रार रजिस्टर ठेवणे. आपल्या ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागावर एक छोटीशी तक्रार पेटी आपल्याला ठेवायची आहे आणि एक रजिस्टर देखील आपल्याला मेंटेन करायचं आहे. हे काम एकदाच आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला म्हणजे जे गुण आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर आहे वेबसाईट तयार करणे. आपल्या ग्रामपंचायतीची एकदाच आपल्याला वेबसाईट तयार करायची आहे, परंतु तिच्यामध्ये अपडेट आपल्याला रोज आपण जे जे उपक्रम राबवणार आहोत ते त्यावरती अपलोड करायचे आहेत. ही एक वन टाईम ॲक्टिव्हिटी होऊ शकते. त्यानंतर CCTV बसवणे. CCTV बसवणे हे देखील वन टाईम ॲक्टिव्हिटीमध्ये येतं. एकदा आपण CCTV लावले की ती लॉंग टाईमपर्यंत आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणार आहेत. त्यामुळे ही थोडीशी खर्चिक बाब आहे, आर्थिक बाब आहे, परंतु आपण जर आराखड्यामध्ये तरतूद केलेली असेल किंवा लोकवर्गणी आपल्याकडे जमा झालेली असेल, ग्रामनिधी आपला पुरेसा निधी असेल तर आपण हे काम लवकरात लवकर करू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ॲप डाउनलोड करणे, हे देखील काम आपल्याला एकदाच करायचं आहे आणि त्याचे आपल्याला गुण मिळणार आहेत. मेरी पंचायत ॲप, पंचायत निर्णय, ग्रामसंवाद यापैकी कोणताही एक ॲप आपण आपल्या जे मतदार आहेत तर त्यांच्या मोबाईलमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत किंवा आपण स्वतः देखील त्या नागरिकांना ते ॲप डाउनलोड करून त्याचा कसा वापर करायचा हे आपण त्यांना एकदाच शिकवून दिलं तरी ते कायमस्वरूपी त्यांना लक्षात राहणार आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे आयुष्यमान गोल्डन कार्ड काढणे, आपण कॅम्प लावून आणि ॲट अ टाईम जेवढ्या आपल्या गावातील पात्र लाभार्थी आहेत त्या सर्वांचा गोल्डन कार्ड आपण काढून देऊ शकतो. त्यानंतरचं आहे दिव्यांग लाभार्थी जे आहेत त्यांना ओळखपत्र मिळवून देणे, UDID card मिळवून देणे, हे देखील एकदाच आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारचे हे वन टाईम ॲक्टिव्हिटी आहे, ह्या आपण लवकरात लवकर नियोजन करून केल्या तर आपलं ग्रामपंचायतीचं जे गुणांकन आहे ते निश्चितच वाढणार आहे. त्यानंतर अजूनही वन टाईम ॲक्टिव्हिटीमध्ये करायची कामं म्हणजे ग्रामपंचायत लेखाशक जे आहेत, लेखापरीक्षणाचे शक जे आहेत त्याची पूर्तता करणे. तर ग्रामपंचायत अधिकारी यांनी आपल्या ग्रामपंचायतीकडे किती शक शिल्लक आहेत तर ते बघून आणि त्यामध्ये जे पूर्तता आपण ताबडतोब जर करून घेतली तर याचे देखील मार्क आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे वृक्ष लागवड. वृक्ष लागवड देखील आपल्याला लोकसंख्ये इतकी वृक्ष लागवड आपल्याला करायची आहे. एकदा आपण वृक्ष लागवड केली की त्याचं संगोपन हे सतत चालणारी प्रक्रिया आहे, परंतु वृक्ष लागवड ही एकदाच आहे, त्यामुळे हे देखील काम आपण लवकरात लवकर करू शकता. या मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानातील काही बाबी ज्या आहेत त्या आर्थिक बाबीशी निगडित आहेत, त्यांना खर्च जास्त आहे, परंतु त्याचं नियोजन आपण आताच जर केलं तर निश्चितच 31 डिसेंबरपर्यंत आपण ती कामं पूर्ण करू शकतो. म्हणजे बघा, स्मशानभूमी असेल, शाळा, अंगणवाडी इथे जर काही भौतिक सुविधा द्यायच्या असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा बोलक्या भिंती करायच्या असतील शाळा अंगणवाडीच्या, रेनवॉटर हार्वेस्टिंगची कामं आहे, तर आपण सर्व आपले जे आराखडे असतील, पेसा क्षेत्रातील असतील तर पेसा निधीमध्ये बघायचे आहे की मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानात मार्क मिळवून देणारे जे असे घटक आहेत, बाबी आहेत, त्या कोणकोणत्या आहेत आपल्या आराखड्यामध्ये. रेनवॉटर हार्वेस्टिंग असेल, CCTV बसवणे असेल, वृक्षारोपण असेल, त्यानंतर डिजिटल शाळा करणे असेल आणि बोलक्या भिंती असतील, या अशी जर कामं आपल्या आराखड्यामध्ये असतील तर ती सॉर्ट आउट करून त्याचं लवकरात लवकर अंदाजपत्रक घेऊन आपण ती कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. आणि जे कामं आपल्या आराखड्यात नसतील तर त्यासाठी आपण लोकवर्गणी, CSR fund किंवा काही ज्या सामाजिक संस्था असतील तर त्यांच्याकडून काही मदत मिळते का ते आपल्याला बघायचं आहे. आणि आपला जो ग्रामनिधी आहे त्याचा जर निधी असेल तर त्याच्यातून देखील आपण ही कामं करू शकता. आता हे बघितले आपण वन टाईम ॲक्टिव्हिटी, एकाच वेळेस करायची कामं आहे, म्हणजे एकदा ही कामं केली की वारंवार ती आपल्याला करावी लागणार नाही आहेत. तर आता काही कामं अशी आहेत सतत चालणारी प्रक्रिया आहे, दीर्घकालीन प्रक्रिया आहे, तर ती कामं कोणकोणती आहेत तर त्याची आपण माहिती घेऊ. आता त्यातलं पहिलं जे आहे आलेले अर्ज व त्यांचं निर्गमन. आता बघा, आपल्याकडे रोज असंख्य अर्ज येत असतात ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे, दाखला मागणी असतो, ना हरकत असतो, त्यानंतर इतरही काही नागरिकांची काही तक्रारी अर्ज असतात. तर ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे आज आपण जर दोन अर्ज आले त्यांचं जर आपण निराकरण केलं तर उद्या परवा अजून म्हणजे असे हे अर्ज आपल्याकडे येतच राहतात, त्यांचं निराकरण करणं हे आपलं काम आहे आणि ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे आहे ते म्हणजे स्वच्छता अभियान, स्वच्छता सप्ताह आपल्याला राबवायचा आहे. म्हणजे गावामध्ये अभियान सुरू झालं, पहिल्या दिवशी स्वच्छता केली आणि नंतर परत आपण स्वच्छता अभियानच राबवलं नाही तर आपल्याला या अभियानामध्ये मार्क्स मिळणार नाही. त्यामुळे दर आठवड्याला किंवा एक दिवस तरी आपल्याला म्हणजे स्वच्छता अभियान राबवायचं आहे, श्रमदान राबवायचं आहे आणि ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. आणि त्यानंतर जे आहे कचरा वर्गीकरण, विलगीकरण आपण ज्याला म्हणतो, ओला कचरा सुका कचरा वेगळा करणे, त्यानंतर प्लॅस्टिक संकलन करणे, प्लॅस्टिकवरती पुनर्प्रक्रिया करणे, ही जी कामं आहे सतत चालणारी आहे. जोपर्यंत मनुष्य प्राणी आहे तोपर्यंत कचरा हा होतच राहणार आहे. त्यामुळे मग आपण एकाच दिवशी सगळा कचरा गावातला काढला म्हणजे परत पुन्हा गावात कचराच होणार नाही असं नाही, तर ते कचरा होतच राहणार आहे. आपल्याला ती स्वच्छता मोहीम राबवावीच लागणार आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थी असतील, महिला बचत गट असतील, तर यांना आपण कचरा विलगीकरण कसं करायचं याचं आपण प्रशिक्षण देऊ शकतो किंवा त्यांना त्याबाबत आपण जाणीव जागृती करू शकतो. ओला कचरा, सुका कचरा. त्यानंतर अजून एक नियमित चालणारी प्रक्रिया आहे ती म्हणजे ॲनिमियामुक्त गाव करणे. बघा, आपल्याला महिलांचं HB तपासायचं आहे, सर्वच घटकांचं आपल्याला HB तपासायचं आहे आणि ज्यामध्ये त्यांचं HB कमी असेल तर त्यांना आपल्याला सप्लिमेंट्स द्यायचे आहेत, पूरक पोषक आहार त्यांना आपल्याला सजेस्ट करायचा आहे आणि नंतर परत आपण त्यांना त्यांचं HB तपासणार आहोत आणि या अभियान कालावधीमध्ये आपल्याला ॲनिमियामुक्त गाव आपल्याला करायचं आहे. तर बघा, आज आपण HB तपासणी केली आणि उद्या किंवा परवा लगेच त्यांचं HB वाढलं असं होणार नाही. आज जर एखाद्या महिलेचं HB 9 असेल आणि लगेच तुम्ही उद्या परवा ते 11 HB होईल अशी अपेक्षा करत असाल तर ते होणार नाही. तर ही दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया आहे. तर आपल्याला सर्वप्रथम महिलांचं HB आपल्याला तपासायचं आहे, त्यानंतर ज्यांचं HB कमी आहे त्यांच्यावरती फोकस करून, कॉन्सन्ट्रेट करून आपल्याला त्यांना सप्लिमेंट्स द्यायचे आहेत, त्यानंतर त्यांना पूरक पोषक आहार देखील सजेस्ट करायचा आहे आणि परत आपल्याला 1 महिन्यानंतर परत त्यांचं HB check करायचं आहे, त्यांचं HBमध्ये वाढ होते की नाही हे आपल्याला बघायचं आहे. तर ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे इथे आपल्याला घाई करून चालणार नाही. त्यानंतर पुढचं जे आहे ना, थकबाकी सहवसुली करणे. बघा, हे पण काम एका दिवसात होणारं नाही आहे, त्यामुळे आपण त्याचं देखील नियोजन करायचं आहे. आणि जसं जसं आपल्याकडे वसुलीच्या प्रमाणात आपण 5, 10%, 15% खर्च करत असतो तर तो देखील एकाच दिवशी होणारा नाही आहे. ज्यांच्या वसुली म्हणजे 100% झालेली आहे, घरपट्टी, पाणीपट्टी, मागील थकबाकीसहित, तर त्यांना 5%, 10%, 15% खर्च हा करता येऊ शकतो लगेच. परंतु ज्यांची वसुली अजून चालू आहे तर त्यांना देखील नियोजन करून आणि हे काम करायचं आहे.
त्यानंतरचं आहे ग्रामपंचायत लेखे अद्ययावत करणे. बघा, 1 ते 33 नमुने आपले अद्ययावत असले पाहिजे या अभियान कालावधीमध्ये, म्हणजे फक्त अभियान कालावधीमध्येच नाही तर इतर वेळेस देखील आपले ते अद्ययावत असले पाहिजे. तर बघा, आज महिना अखेरपर्यंत 1 ते 33 नमुने अपडेट आहेत म्हणजे आपलं काम संपलं असं नाही, ही अविरत चालणारी प्रक्रिया आहे. रोजचेच आपले दैनंदिन जे व्यवहार असतात ते आपल्या 1 ते 33 नमुन्यांपैकी कुठल्या ना कुठल्या नमुन्यात येतच असतात, त्यामुळे ही पण दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया आहे. परंतु या अभियान कालावधीमध्ये आपल्याला वेळच्या वेळी ही कामं करायची, वेळच्या वेळी आपले 1 ते 33 नमुने आपल्याला अपडेट करायचे आहेत. त्यानंतर पुढचं एक काम आहे जे आपल्याला दीर्घकालीन चालू राहणार आहे, ते म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात उद्दिष्ट ठरवून लोकवर्गणी जमा करणे. हे देखील एका दिवसात होणारं काम नाही आणि एकट्या ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून होणारं काम नाही, तर त्यासाठी सर्वांचाच सहभाग आपल्याला सरपंच महोदय असतील, ग्रामपंचायत कार्यकारिणी असतील, गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांच्या सहकार्याने हे काम आपलं होणार आहे. त्यानंतर पुढचं अतिशय महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे MG नरेगातील अपूर्ण कामे पूर्ण करणे. बघा, हे पण काम एका दिवसात होणारं नाहीये, ही पण सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्यानंतर जे अपूर्ण घरकुल आहे ते देखील आपल्याला एका दिवसात तर काही घरकुल आपलं पूर्ण होऊ शकत नाही, परंतु घरकुलासाठी जी काही मुदत दिलेली आहे घरकुल लाभार्थी यांचा पाठपुरावा करून या अभियान कालावधीमध्ये 100% घरकुल आपली पूर्ण झाली पाहिजे याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. सामाजिक न्याय विभागाचे जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी तयार करून त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देणे हे देखील एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे, हे पण एका दिवसात होणारं काम नाही. श्रावणबाळ योजना असेल, त्यानंतर इतर काही योजना असतील, महसूल विभागाकडील काही योजना असतील, तर त्या सर्व आपल्याला जे पात्र लाभार्थी आहेत त्या योजनेचे त्यांची यादी तयार करून आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं काम आपल्याला या अभियान कालावधीमध्ये करायचं आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे 100% महिलांचं आपल्याला बचत गटामध्ये नाव नोंदणी करायची आहे आणि महिलांना लखपती दिदी आपल्याला यामध्ये करायचं आहे. त्यामुळे गावातील एक देखील महिला या बचत गटांपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक महिलेचा बचत गटामध्ये नाव समावेश आपल्याला करायचा आहे आणि त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळवून द्यायचा आहे. लखपती दिदी त्यांना करायचं आहे, त्यांना विविध कौशल्य विकसनाचे प्रशिक्षण आपल्याला द्यायचे आहेत की जेणेकरून त्या आत्मनिर्भर बनतील. आता ही बघितली आपण कामांची यादी, दीर्घकालीन कामं कोणती, त्यानंतर वन टाइम करायच्या ॲक्टिव्हिटी कोणत्या हे आपण बघितलेलं आहे. तर आता ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आपली काय जबाबदारी आहे, ग्रामपंचायत अधिकारी यांची यामध्ये काय भूमिका आहे ते आपण बघूया. ग्रामस्तरीय समितीचे सदस्य सचिव म्हणून ग्रामपंचायत अधिकारी यांची महत्त्वाची पहिली जबाबदारी आहे ती म्हणजे ग्रामस्तरीय समितीला योग्य ते तांत्रिक मार्गदर्शन करणे. अभियाना कालावधीमध्ये जे जे काही वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना येतील त्या सूचना या समितीला देणे आणि वस्तुस्थिती दर्शक ग्रामपंचायतीचा आपल्याला गुणांकन करायचं आहे आणि ज्या अपूर्ण बाबी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी नियोजन आपल्याला करायचं आहे. साप्ताहिक प्रगती अहवाल आपल्याला समितीसमोर ठेवायचा आहे आणि ज्या घटकामध्ये आपण कमी आहोत ते पूर्ण करण्यासाठी नियोजन आपल्याला करायचं आहे.
खेड्याकडे चला म्हणती पर एकही सोय नसे तेथे, घरे कसली हुडेची तत्वता, डुकर खोपडे खुराडे, नाही कसले मनोरंजन, दंडारी तमाशा वाचून उगेची का करावे वर्णन, खेडे उत्तम म्हणून. मित्रा तुझे म्हणणे ऐकले, माझ्या मनी योग्य ते पटले, त्याचे कारण तेही ऐकले पाहिजे श्रोती. जेव्हा कार्यकर्ते होती आळसी, त्यात उपभोगाची वाढे खुशी, तेव्हाच अंतर पडे कार्यासी गावसेवेच्या. एकदा चुकले तरी चाले, पण नेहमी चुकतची गेले, त्यानेच राज्याचेही मरण ओढवले. गती काय गावांची, कार्यकर्त्यांनीच घेतली निशा, काय पाहता मग गावाची अवदशा. सुरू झाला गुंडांचाची तमाशा, लोक झाले भलतेसी. गावातील पंच झोपले, काय म्हणावे नातलग मित्र आपले, म्हणून त्यांनी डोळे लावले, गाव झाले डोंगर हे. श्रीमंतांचे वाढले गोठे, रस्त्यावरीच आले ओटे, मार्गची लाकडे विटा गोटे, कोण बोले तयांना. गावातील पंच झोपले, काय म्हणावे नातलग मित्र आपले, म्हणून त्यांनी डोळे लावले, गाव झाले डोंगर. ऐसीची विचित्र गावाची स्थिती, हे आले माझ्या अनुभवप्रती, म्हणूनच वाट लावावी सुसंगती गावोगावी आता तरी. हे सगळेची दुरुस्त कराया, शहाण्यांनी जावे खेड्याकडे या, आदर्श ग्राम हाची पाया राष्ट्राचे असे म्हणून. जे जे गावी शहाणे झाले, शक्तियुक्तींनी पुढे निघाले. केवळ सरकारी कर्मचारी, अधिकारी यांनीच हे अभियान राबवायचं असं नाही, तर गावातील कार्यकर्ते, पंचमंडळी, गावातील प्रतिष्ठित नागरिक सगळ्यांनी आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आणि हे संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांनी हे फार पूर्वीपासून आपल्याला सांगितलेलं आहे. आणि अगदी वस्तुनिष्ठ आपण म्हणजे आज समाजापुढे जे आपल्या गावामध्ये जे घडतं आहे ते ग्रामगीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी देखील या अभियानात सहभागी व्हावं असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करते. आणि व्हिडिओ तर अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानातील वन टाईम ॲक्टिव्हिटी जे आहे, जे एकाच वेळी करायची कामं आहे आणि दीर्घकालीन म्हणजे सतत चालणारी जी कामं आहे याबाबतची माहिती घेतली. त्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी यांची यामध्ये काय भूमिका असणार आहे ती माहिती घेतली. तसेच गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहे, पंचमंडळी आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांची काय इथे भूमिका आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.